राम राम मंडळी. रोज भाजी काय बनवायचा हा पडणारा प्रश्न. चला तर मग एक नवीन पद्धतीची भाजी मी तयार करते. पनीर स्वीट कॉर्न भाजी. 2 कांदे घेतले, छान परतून घेऊया. फोडणीला जिरं टाकलं, मिरच्या टाकल्या 2. कांदा परतून घेऊया छान. 2 टमाटे घेतले. चवीनुसार मीठ टाकूया, हिंग टाकूया, आपल्या घरातले बेसिक मसाले टाकूया सर्व. 100 ग्राम मी मकाचे दाणे घेतलेत, 2 कणसं होतील एवढे सोलून घेतलेत. छान धुवून टाकूया आपण. बघू शकता कवळे बघून घ्यायचे. 100 ग्राम पनीर घेतले मी. मिक्स करून घेऊया व्यवस्थित भाजी. 10 मिनिटं झाकून ठेवूया. छान भाजी होते. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खायला एक नंबर भाजी. कोथिंबीर भरपूर टाकूया. खायला एक नंबर भाजी लागते. तुम्ही पण बनवून बघा. झालेली आपली भाजी. चला तर मग खायला सुरुवात करूया. या खायला.